नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता नैनाला सौरभचे पैसे द्यायचे टेन्शन असतं, त्यामुळे कसे द्यायचा हा ती विचार करते. तेव्हा तिला आयडिया सुचते की मी आता राहुलच्या कपाटातनंच पैसे चोरते. त्यामुळे ती त्याच्या पिलोखालनं कपाटाच्या चाव्या काढते आणि हळूहळू आता कपाटाकडे जाऊ लागते. तेवढ्यात मात्र इकडे राहुलही थोडासा हालचाल करू लागतो, त्यामुळे ती थोडी घाबरलेलीच असते. परंतु जेव्हा ती कपाटापर्यंत पोचते आणि लॉकला हात लावणार इतक्यातच मात्र राहुलचा अलाराम जोरजोरात वाजू लागतो. त्यामुळे ती प्रचंड घाबरते आणि ह्याला काय अलाराम लावून झोपायचं होतं, कुठे जायचं असतं काय माहिती. आणि असं म्हणून ती घाईघाईने चाव्या नीट ठेवते आणि अलारामला हात लावते. तेवढ्यात राहुल उठतो. कशाला अलाराम बंद केलास? तेव्हा ती म्हणते, अरे मला माहिती नव्हतं ना, मला वाटलं तुझी झोप मोडेल म्हणून बंद केला. मग तो म्हणतो, मला लवकर जायचं आहे म्हणून मी लावला होता. तर तेव्हा ती म्हणते, हो का, मग जा पटकन आंघोळ करून घे, मग मी तुझ्यासाठी कॉफी आणि ब्रेकफास्ट घेऊन येते, तुला जायचं आहे ना. तर तो म्हणतो, लवकर उठलो म्हणजे इतकी पण घाई नाही आहे मला, मी आवरेन आणि आंघोळ वगैरे काही करणार नाही आहे, शर्ट बदलेल फक्त, जा तू माझ्यासाठी कॉफी वगैरे घेऊन ये. तर ती म्हणते, आज जाईन पण नेहमी नेहमी मला चढ उतर होणार नाही. दुसरीकडे मात्र आबा दिनकर रावांची चौकशी करू लागतात की रात्री झोप वगैरे आली ना व्यवस्थित. तर तेव्हा ते सांगू लागतात, हो झोप वगैरे व्यवस्थित आली. तर तेव्हा मध्येच रोहिणी म्हणते, पण मी तर तुम्हाला फार वेळ जागताना बघितलं आणि तुम्ही रडत पण होतात. तर लगेच मध्येच संगीता म्हणते, नाही त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय ना, तर ते ड्रॉप टाकल्यावर त्यांच्या डोळ्यातनं खूप पाणी येतं. तर आता कालाला मात्र काळजी वाटू लागते. इकडे पुढे लगेच ती म्हणते, हो का, मला तर असं नाही वाटलं. दुसरीकडे मात्र लगेचच दिनकर म्हणतात, हां काय झालं, ते एसीची सवय नाही ना आम्हाला, त्यामुळे मी जरा खिडक्या ओपन केल्या आणि हवा येईल असं मला वाटलं आणि शांत झोप लागेल. तर रोहिणी लगेच म्हणते, हो का, मग एसी बंद केला ना, नाहीतर उगीचच युनिट वाढायचं. तर तेव्हा तो म्हणतो, हो केलं ना. तर आबा मात्र तिच्यावर रागवतात. तर ती म्हणते, मी काय केलं आबा, मी तर फक्त हे सांगते आहे, त्यांना माहिती नाही ना एसी कसा वापरायचा म्हणून. दुसरीकडे रजनी मात्र काजलला काय हवं नको ते विचारते आणि इतक्यात सोम तिला म्हणतो, तिला काय एवढं तू हे करते आहे, ती काय लाजणारी वगैरे नाहीये. तेव्हा आता रजनी म्हणते, गप्प बस रे तू. आणि सोम म्हणतो, उगाच ती दुसऱ्यांना लाजवेल, हो की नाही काकू, असं म्हणून संगीताकडे बघून हसतो. इकडे कलालाही मात्र त्याचं वागणं आणि बोलणं ऐकून हसू येतं. त्यानंतर काजल म्हणते, हो चालेल मला काही द्या, तसं काही प्रॉब्लेम नाही. आणि आता सोहमही तिची थट्टा करत असतो. इकडे संगीतालाही त्याच्या बोलण्याचा आनंदच वाटत असतो. दुसरीकडे मात्र खाली उतरूनच अद्वैत घाईघाईने येतो आणि डायनिंग टेबलवर न बसता तो सोफ्यावर जाऊन बसतो. लगेचच कला त्याच्या मागे जाते आणि त्याला विचारू लागते, काय झालं, तू सगळ्यांसमोर बस ना नाश्ता करायला. तेव्हा तो म्हणतो, मला जरा घाई आहे, पटकन मला खाऊन निघायचं आहे. तर तेवढ्यात ती म्हणते, ठीक आहे, असं म्हणून ती त्याचा नाश्ता वाढून त्याला देते. त्यानंतर नाश्ता देतानाही मात्र आता अद्वैतचं लक्ष कलाकडे नसतंच आणि तो खूपच टेन्शनमध्ये असतो, घाईतसुद्धा असतो. त्यामुळे तो खूपच पटापट नाश्ता करू लागतो. इकडे मात्र कला त्याला अडवते, अरे हळू, एवढा काय फास्ट खातो आहे, इतकं काय महत्त्वाचं काम आहे, जरा हळू खा, चावायला तरी वेळ दे, ठसका लागेल, तुझ्या मागे काय वाघ वगैरे लागलाय की काय, असं त्याला सांगत असते. इकडे सगळ्यांचं लक्ष अद्वैतकडे असतं की एवढी का घाई आहे अद्वैतला. तेव्हा मात्र अद्वैत ऐकत नाही, काही होत नाही, मला उशीर होतोय असं म्हणत असतो. दुसरीकडे मात्र आता त्याला खाताना जोरात ठसका लागतोच. तेव्हा मात्र कला त्याला पाणी देते आणि त्याची पाठ थोपटते. हे मात्र तिथे बसलेली सरोजही बघतच असते. दुसरीकडे आता ती म्हणत असते, वरती बघ म्हणजे तुला ठसका कमी लागेल. आणि इकडे अद्वैत वरती सुद्धा बघतो. राहुलच्या मनात मात्र वेगळीच शंका असते. राहुल खाली आलेला असतो आणि राहुलला लवकर बघून आबा विचारू लागतात, काय रे आज कसं काय लवकर आला, म्हणजे सासू सासरे आले म्हणून की काय? तर तेव्हा तो म्हणतो, नाही, मला जरा बाहेर काम होतं म्हणून मी लवकर आलो आहे आणि लवकर निघायचं आहे. इतक्यात मात्र आता त्याचं लक्ष अद्वैतकडेच असतं आणि आता तोही नाश्ता करतच असतो. परंतु अद्वैत निघून जातो आणि त्याच्या पाठोपाठ संगीताही जाते आणि इकडे कला येते आणि कलाला मात्र आजोबा प्रश्न विचारतात. दुसरीकडे अद्वैतला बाहेरच संगीता थांबवते आणि ती म्हणते, जावई बापू मला माहिती आहे तुम्ही घाईमध्ये आहे, पण मला दोन शब्द तुमच्याशी बोलायचे आहे. तेव्हा ती पुन्हा हात जोडते. तेव्हा तो म्हणतो, प्लीज तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका. आणि नंतर ती सांगू लागते की माझी बहीण आहे इथे गावामध्ये, तर आता आम्ही तिच्याकडे राहण्याची सोय करू, पण आजचीच संध्याकाळ आम्ही इथे राहू, त्यापेक्षा जास्त दिवस आम्हाला इथे राहता येणार नाही, असं ती म्हणू लागते. तेव्हा मात्र तो म्हणतो, ठीक आहे, पण मी संध्याकाळी येतो, आता जरा घाईत आहे, संध्याकाळी आल्यावर आपण बोलू, असं म्हणून तो घाईघाईनेच तिथून निघून जातो. इकडे मात्र डायनिंग टेबलवर कला सांगू लागते, हो ना, त्यांना खूप घाई होते आणि मी म्हटलं होतं त्यांना, तर त्यांनी तरी पण घाईघाईत नाश्ता केला. तर मात्र रोहिणी तिला टोमणा मारते, हो का, तरी पण तू काय त्याला खोदून खोदून विचारलं नाही का नेहमीसारखं? आता मात्र कलासुद्धा रोहिणीला उत्तर देते, हो विचारलं ना मी त्याला, पण तरी त्यांनी काही उत्तर दिलं नाही. इतक्यात राहुलही त्याच्या पाठोपाठ घाईघाईने निघून जातो आणि रोहिणी मात्र विचारात पडते की हा कुठे गेला. इकडे सरोज मात्र दिनकरला टोमणा मारते, तुम्ही भरपूर नाश्ता करा हां, अगदी पोट भरून, अजिबात लाजू वगैरे नका. आणि आता असं म्हटल्यावर संगीता मात्र दिनकरला शांत राहायला सांगते. त्यानंतर सरोज म्हणते, म्हणजे लाजणारे वगैरे तर तुम्ही नाहीच आहे, निर्लज्जच आहे म्हणा. तर भरपूर नाश्ता करा, असंही अद्वैत आणि राहुलचा पण नाश्ता तसाच शिल्लक आहे, पोट भरून खा तुम्ही. इकडे आबा मात्र तिच्याकडे रागाने बघत असतात. तेव्हा निर्लज्ज सरोज मात्र म्हणते, मी काय केलं, मी तर फक्त सांगितलं त्यांना, असं म्हणून लगेच तीही उठून जाते. त्यानंतर आबाही म्हणतात, माझी औषधांची वेळ झाली, मी आलो, असं म्हणून एक एक करून तिथून उठून जातात. त्यानंतर मात्र कला म्हणू लागते, बाबा मला तुमची काळजी वाटते आहे, काही तुम्ही लपवत तर नाही ना? तर तेव्हा ते म्हणतात, अगं असं काही नाही, पण तुला खरंच असं वाटतं आहे का आम्ही इथे यायला नको होतं, तुला आनंद नाही झाला का? तर ती म्हणते, असं नाही आहे बाबा, पण मला फक्त तुमची काळजी वाटते, त्या काळजीच्या विचारानेच मी तुम्हाला सगळं काही विचारत आहे. पण ते तिला उडवाउडवीचे उत्तरं देतात आणि विषय टाळतात. दुसरीकडे आता पतसंस्थेच्या मॅनेजरकडे अद्वैत आलेला असतो. तिथे पहिलंच एक माणूस खरेंचं घर घेण्यासाठी आलेला असतो आणि आता तो चेकसुद्धा 20 लाखाचा साईन करून देतो. तेवढ्यात अद्वैत तिथे येतो आणि डायरेक्टच मीटिंगमध्ये बोलायला लागतो, तुम्ही ते घर कसं काय विकू शकता आणि कोणाला दिलं, असं तो मॅनेजरला बडबड करतो. मॅनेजर मात्र त्याला बघून उठून उभा राहतो. अद्वैत मात्र बसून घेतो आणि कितीला घर विकलं तर तेव्हा तो सांगतो 20 लाख रुपये. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुम्हाला काय मार्केट प्राईस माहिती नाही का? ते घर प्लस त्यांची जमीनसुद्धा आहे ती, त्यामुळे एवढा कमी रेटने विकणार का? तर तो सांगतो, त्यांना हप्ते भरायला जमत नाही आणि माझी पण नोकरी जरा धोक्यात आली होती म्हणून मी हे केलं. इकडे मात्र त्या माणसाचा चेक आता अद्वैत फाडून टाकतो आणि हे बघून तो माणूस भयंकर चिडतो. तो म्हणतो, तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे आणि जाणून घ्यायचं असेल तर बाहेर जाऊन विचारा, माझं नाव सांगा. तर इकडे मात्र तो म्हणतो की मला काही वेळ पण नाही तेवढा तुमचं नाव वगैरे जाणून घेण्याची. आणि इतक्यात आता अद्वैत स्वतःचं चेकबुक काढतो आणि 20 लाखाचा चेक फाडला म्हणून तो 30 लाखाचा चेक बनवतो आणि मॅनेजरला देतो. तो म्हणतो, मी तुमचंही नुकसान होऊ देणार नाही आणि माझं नाव अद्वैत चांदेकर आहे असं शेजारी बसलेल्या माणसाला सांगतो. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर मी बाहेर जाऊन चौकशी करा असं नाही म्हणणार, मॅनेजरला सुद्धा तुम्ही विचारू शकता मी कोण आहे. आणि रागातच आता तो व्यक्ती तिथून निघून जातो. दुसरीकडे किचनमध्ये संगीता म्हणते, आज कारलं करू. तर इतक्यातच कला म्हणते, नको कारलं, त्यांना आवडत नाही ना. तर संगीता म्हणते, हो पण त्यांनी तर त्या दिवशी चांगलं आवडीने खाल्लं. मात्र इथे रजनी म्हणते, अहो आवडीने खाल्लं काय, आमच्या कलानी सांगितलं म्हटल्यावर आवडीने खावं लागलं आमच्या अद्वैतला. तेव्हा कला म्हणते, हो ना, म्हणजे त्याला आवडत नाही पण त्यांनी त्या दिवशी खाल्लं, आता परत नको कारलं. आई आपण असं करू, रॉकेटने मस्त सुरण आणलं आहे शेतीच्या इथनं ताजं ताजं, आपण आज त्याची मस्त भाजी करूया. तेव्हा दोघेही तिला चिडवू लागतात आणि हसू लागतात. हो चालेल ना, ठीक आहे, त्याची भाजी करूया, ती आवडते ना अद्वैतरावांना, असं म्हणून तिला चिडवू लागतात. इकडे मात्र कला आता सुरणाची भाजी काढते आणि ती मात्र ती चिरायला घेते. दुसरीकडे पतसंस्थेमध्ये तो माणूस रागानेच बाहेर पडतो आणि इतक्यात अद्वैत सांगतो की मला वेळ नाही, मी जायच्या आत मला आत्ताच्या आत्ता पेपर तयार करून हवे. तेवढ्यातच मॅनेजर लगेच ते पेपर तयार करून येतो आणि आता सगळं अद्वैतच्या नावावर करतो. अद्वैत मात्र त्यांना शेकहँड करून तिथून निघून जातो. आता हे बोलणं मात्र तिथे उभे असलेला राहुल ऐकतो आणि राहुल मात्र म्हणतो, खरेंची प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली आहे ना, आता बघ मी ह्याचा कसा मस्त फायदा करतो. दुसरीकडे आता कला किचनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यात नैना घाईघाईने उतरते. हे बघताना कला तिला म्हणते की ताई तुझं काय चाललं आहे, अगं तू प्रेग्नेंट आहे, एवढी घाईघाईने का उतरते आहे, त्या दिवशी पण पडता पडता वाचली ना. इकडे मात्र ती उलट उत्तर देते, तुला काय करायचं आहे तुझं तू बघ. तर तेव्हा रजनीही तिला ओरडते आणि पुन्हा ती रजनीलाही म्हणते, तुम्ही तर काही बोलूच नका, तुम्ही नेहमी हिचीच बाजू घेता. तर तेव्हा आता कला तिला म्हणते, जरा या गोष्टीचं तरी भान ठेव, तू कोणाशी बोलते आहे, काय बोलते आहे, नेहमी काय उद्धटपणा चालवला आहे, तुझी तुला काळजी नको वाटायला का? तर तेव्हा ती म्हणते, माझी मला सगळी काळजी आहे. जेवायला येणार आहे का कला विचारते, तेव्हा त्यावरनंही ती वाद घालू लागते, का नाही आली तर तू काय मला बळजबरी जेवायला घालणार आहे का, आणि जर उपाशीच आले तर काय मला जेवायलाच देणार नाही का, असं उलटं पालटं उलट कलालाच बोलू लागते आणि माझ्या विषयामध्ये नाक खुपसायचं नाही असं म्हणून तिथून रागानेच बाहेर पडते. इकडे मात्र ती गेल्यावर आता रजनी खूपच वैतागते, अशी काय ही मुलगी, कशी पण बोलते आणि कशी पण वागते. दुसरीकडे मात्र कला ही तिच्याकडे अगदी भावूक नजरेने बघत असते. तेव्हा मात्र रजनी तिला समजावते, जाऊ दे, तू नको तिच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ, तिचा स्वभावच आहे ना तसा. तेव्हा कला सांगू लागते, हो रजनी मॅडम मला माहिती आहे, पण एक मुलगी जेव्हा आई होते तेव्हा ती खूप किती बदलते ना हो, पण ही अशी का वागते काही समजतच नाही मला, हिची काळजी हिला नाही का हो स्वतःला, मला खरंच समजत नाही हिला कधी अक्कल येईल किंवा हिला कधी समजेल कोणाशी कसं वागायचं, काहीच काही हिला कळत नाही, असं म्हणून ती खूपच दुःखी होती. इकडे मात्र बाहेर आल्यावर आता नैना विचार करते की याला तर आज भेटायलाच हवं, पण राहुलला ही गोष्ट कळता कामा नये, जर त्याला कळलं की मी सौरभला भेटले आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, असं म्हणून ती बाहेर पडते. तेवढ्यात गेटपर्यंत जाताच तिला राहुल बाहेर दिसतो आणि त्यामुळे ती खूपच घाबरते आणि गेटच्या कोपऱ्यामध्ये लपते. इकडे मात्र राहुलला न कळवता न सांगता तिला बाहेर पडायचं असतं, त्यामुळे राहुल आत जाताच ती पटकन त्या गोष्टीचा फायदा घेते आणि ती बाहेर पडते. इतक्यात राहुलची चावी खाली पडते. राहुल खाली वाकतो, परंतु त्याचं लक्ष काही नसतं. तो सरळ रूममध्ये जातो आणि रोहिणीला आवाज देतो. त्यामुळे रोहिणी खूप डचकते. ती म्हणते, काय रे, तू किती घाबरवलं मला, नॉक वगैरे तर करत जा. तेव्हा तो म्हणतो, तू माझी न्यूज तर ऐकून घे, मग तुला कळेल. आता मात्र ती म्हणते, पटकन सांग, उगाच सस्पेन्स क्रिएट नको करू. तर मात्र तो सांगू लागतो, तुला माहिती नाही, खरेंची प्रॉपर्टी अद्वैतने पतसंस्थेच्या लोकांवर भरपूर प्रेशर टाकून स्वतःच्या नावावर करून घेतली आहे. हे ऐकल्यावर मात्र आता रोहिणीला प्रचंड आनंद होतो आणि ती म्हणते, खूपच भारी न्यूज आहे, पण ही खरी आहे ना? तर राहुल म्हणतो, मी काढली आहे म्हणजे खरीच असणार ना. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, आता ही गोष्ट खूप मोठी आहे आणि त्यांच्या दोघांच्या नात्यात आपण कसा दुरावा आणायचा हे आता बघच. दुसरीकडे अद्वैत पतसंस्थेतनं घरी आलेला असतो. त्यानंतर कला त्याला बघताच तिकडे जाते आणि विचारते, काय रे, दमलास का, ऑफिसवरनं आला का? तेव्हा तो म्हणतो, बाहेरनं आलो म्हणजे ऑफिसवरनंच आलो असं काही आहे का? जा पाणी बिनी आण माझ्यासाठी. तर इकडे ती म्हणते, ठीक आहे, आणते मी पाणी. त्यानंतर पुन्हा तो म्हणतो, तू का मला सतत प्रश्न विचारत असते, ऑफिसला गेला का, हे गेला का, ते गेला का? तर तेव्हा ती म्हणते, आणि मग तू कशाला मला ऑर्डर देत असतो, तू आधी कबूल कर, तू नवरा म्हणून मला ऑर्डर देतो. तेव्हा तो काहीच बोलत नाही. तेव्हा ती म्हणते, हे बघ, हे घर तुझं आहे ना, मग तुझ्या घरातली कामं तू स्वतः करायला पाहिजे, किंवा जर हे घर तुझं असूनही तू मला काम सांगतोय म्हटल्यावर कुठल्या नात्याने, बायकोच्याच नात्याने. तेव्हा मात्र तो हो हो ठीक आहे असं म्हणतो. आणि इकडे कला म्हणते, आता कसं कळलं ना, म्हणजे मी तुझी बायको आहे आणि तू माझा नवरा आहे, असं म्हणून पुन्हा त्याला नवरा आणि बायकोबद्दल लेक्चर देत असते. इकडे मात्र तो वैतागून जातो आणि त्याला आता कसंही करून खरे फॅमिलीला भेटायचं असतं, पण कला घरात असताना त्याला ते काही जमत नाही, म्हणून तो अनेक कामं सांगून तिला त्या कामामध्ये बिझी ठेवतो. त्यामुळे ती म्हणते, तुला असं वाटतंय का मी इथनं जावं, मला का असं वाटतं आहे तू मला इथून घालवण्याचा प्रयत्न करतो आहे. तेव्हा तो म्हणतो, एक तर मी दमून आलो आहे ऑफिसमधनं, माझ्या पायाला गोळे आले आहे. ती म्हणते, काय म्हणाला, तू तर म्हटलं की ऑफिसमध्ये गेलाच नाही. दुसरीकडे नैना सौरभला भेटायला येते. त्यानंतर मात्र ती सौरभला सांगते की हे बघ, आत्ता तरी मी पैसे वगैरे आणले नाहीये, पण मला थोडासा वेळ दे आणि मी तुझे पैसे नक्की मॅनेज करेल. तेव्हा ती असे त्याला रिक्वेस्ट करते आणि पैसे नाही आणले म्हटल्यावर आता तो जोरातच उठून उभा राहतो आणि इतक्यात सगळेजण त्यांच्याकडे बघतात. त्यामुळे ती म्हणते, प्लीज जरा खाली बस आणि शांततेत माझं बोलणं ऐकून घे. आणि असं म्हटल्यावर आता तोही खाली बसतो आणि तिचं बोलणं ऐकू लागतो की तुला माहीत नाही मला त्या घरात किती त्रास आहे, आम्हाला बाहेर जायची पण परवानगी नाही आहे रे, मी कशीबशी तुला भेटायला आली आहे, तुला काय सांगू. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, हे बघ, कॉलेजमध्ये असताना मी तुझ्या मागे का होतो की कॉलेजमध्ये तू सगळ्यात सुंदर मुलगी होती म्हणून, पण आता मी तुला पुरतं ओळखलेलं आहे, तू काय लायकीची आहे आणि तू माझा काय वापर करून घेतलेला आहे. त्यामुळे आता तुला पैसे हे द्यावेच लागतील. दुसरीकडे मात्र आता अद्वैत आणि कला एकमेकांना टक्कर होते आणि अद्वैतच्या हातातली पेपरची फाईल सगळी खाली पडते आणि त्यामुळे आता अद्वैत घाबरतो. कला मात्र ते पेपर उचलायला जाते तर अद्वैत पटापट ते पेपर उचलतो आणि फाईलही तिच्या हातातनं ओढून घेतो. तेव्हा मात्र कला म्हणते, काय रे, एवढ्या घाईघाईने कशाला फाईल ओढून घेतली माझ्या हातातनं, मी तर तुला मदतच करत होते ना. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो मदत करत होती ना तुम्हाला, पण मी पेपर कसे अगदी व्यवस्थित लावले होते आणि तू सगळे कसे पण उलटे पालटे लावले असते, ते काय मला पटलं नसतं, त्यामुळे आणि इकडं माझं मी करतो. त्यानंतर ती त्याला चार्जर देऊ लागते. तो म्हणतो, आता बस चार्जर का, इथे मला रूममध्ये बसून काम करायचं आहे, जा पटकन मला कॉफी घेऊन ये. आता ती म्हणते, काय चाललंय तुझं, आता तुला कॉफी पण पाहिजे का? तर तेव्हा तो म्हणतो, हो जा. आणि तेवढ्यात ती पुढे जाते आणि परत मागे वळून बघते. तर तो म्हणतो, काय झालं? ती म्हणते, नाही काय आहे ना अहो, आपली रूम आहे ना वेगळ्या दिशेने आणि तुम्ही वेगळ्या दिशेने चालला आहात. त्यामुळे आता तो तिच्या देखत आपल्या रूमकडे जाण्यासाठी निघतो, परंतु कला मात्र जेव्हा तिथून निघून जाते तेव्हा पळतच तो खरेंच्या रूमच्या दिशेने जातो. दुसरीकडे मात्र नैना सौरभला म्हणू लागते, म्हणजे फायनली तू ऐकणारच नाहीये तर? तेव्हा तो म्हणतो, नाही मला पैसे हवे आहे. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, सध्या तरी माझ्याकडे पैसे नाहीये, पण मी पैशाची काहीतरी व्यवस्था करेल, पण त्यासाठी मला थोडा वेळ हवा आहे. आता वेळ हवा आहे असं म्हटल्यावर सौरभ तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो आणि आता हा काही ऐकणार नाही हा तिच्या मनामध्ये विचार येतो. त्यामुळे काही करून याला पैसे दिल्याशिवाय दुसरा मार्ग नाही हेही तिच्या लक्षात येतं. आता मात्र बोलता बोलता तिचं लक्ष आपल्या बोटातल्या अंगठीकडे जातं आणि ती अंगठी काढून त्याच्यासमोर ठेवते आणि त्याला म्हणते, हे बघ, तात्पुरती ही अंगठी तुझ्याकडे ठेव, म्हणजे तुला थोडा माझ्यावर विश्वास बसेल. आणि आता ती अंगठी बघताच सौरभ तिच्या हातातनं ती अंगठी घेतो आणि त्या अंगठीकडे बघून मनातल्या मनात म्हणतो, डायमंडची रिंग, निदान ही लाख सव्वा लाखाची तरी रिंग असेल, ठीक आहे, तात्पुरतं हे होऊन जाईल. आणि तो तिला म्हणतो की हो हे बघ, आत्ता तात्पुरतं घेतलं आहे पण पुढे असं चालणार नाही. त्यानंतर नैना डोक्याला हात लावते आणि ती म्हणते, डायमंडची रिंग बघितल्यावर कसे याचे डोळे फिरले होते, चला जाऊ द्या, थोड्या दिवस तरी हा माझा पाठलाग सोडेल. इकडे मात्र कला कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये येते आणि याचं काय वागणं चाललं आहे आणि कसा वागतो आहे अशी स्वतःशीच बडबड करत असते. दुसरीकडे अद्वैत मात्र खरेंच्या रूममध्ये येतो आणि त्यांना बघताच सगळेजण उठून उभे राहतात. आता मात्र अद्वैत सांगू लागतो की तुम्हाला आता तुमच्या घराची काळजी करण्याची गरज नाही, मी तुमचं घर सोडवलं आहे. तेव्हा मात्र दिनकरराव म्हणतात, सोडवलं म्हणजे मला कळलं नाही, आम्ही खूप साधी माणसं आहे हो, काही कळत नाही तुम्ही काय बोलता आहे. तेव्हा आता तो काय बोलणार, इतक्यातच संगीता पण म्हणते, म्हणजे त्यांनी आमचं व्याज कमी करून दिलं आहे का, किंवा वेगळं काही दिलं आहे का, काही मुदत वाढून दिली आहे का, असे अनेक प्रश्न त्याला विचारतात. तर इतक्यात काजल म्हणते, आई दाजींना जरा बोलू तरी दे, ते काय म्हणता आहे.
तर तेवढ्यात अद्वैत सांगू लागतो, काय आहे ना, तुमचं घर मी विकत घेतलेलं आहे. आणि हे ऐकताच आता विकत घेतलं आहे हे ऐकून मात्र काजललाही धक्का बसतो. पण आमचं घर विकत घेतलं आहे म्हणजे काहीच कळत नाही, त्या माणसाकडनं सोडवलं हेही त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे अद्वैत आता त्यांना पूर्णपणे समजावून सांगतो. दुसरीकडे कला कॉफी घेऊन रूममध्ये येते, परंतु अद्वैत रूममध्ये नसल्यामुळे ती पुन्हा विचारात पडते, आता कुठं गेला हा परत, काय चाललं आहे याचं कळतच नाही मला, म्हणून ती त्याला शोधायला पुन्हा बाहेर पडते. आता अद्वैत सांगतो, ही घ्या फाईल, जरी हे माझ्या नावावर असलं तरी याच्यावर हक्क पूर्णपणे तुमचाच असेल आणि कुठलेही बँकेचे लोक, पतसंस्थेचे गुंड किंवा माझाही अधिकार या घराच्या तुकड्यावर सुद्धा नसणार आहे. तुम्हाला जमेल तेव्हा मला तुम्ही हळूहळू पैसे परत करू शकता. कुठलीही गोष्टीची घाई किंवा दडपण तुमच्यावर नाही आहे. तर तेव्हा आता खरे फॅमिलीला मात्र अद्वैतचा खूपच अभिमान वाटत असतो आणि ते सगळेजण त्याचे खूपच आभार मानत असतात. तेव्हा मात्र तुमच्यासारखा देव माणूस आम्ही कुठंच बघितला नाही असं हात जोडून ते म्हणू लागतात. तर इकडे मात्र अद्वैत म्हणतो, मला त्यावेळी जे योग्य वाटलं ते मी केलं, पण त्यासाठी तुम्ही एवढा हात वगैरे जोडू नका, कारण मी इतकी काही मोठी गोष्ट केली नाहीये. कसं आहे, मधल्यामध्ये मला तोच मार्ग एक योग्य वाटला म्हणून मी हे सगळं केलं आहे, पण आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची गरज नाही. इकडे मात्र अद्वैतचा आवाज आपल्या आईवडिलांच्या रूममधनं येतो आहे हे कलाच्या लक्षात येतं, म्हणून ती रूमकडे जाते. तेवढ्यात तिचे वडील अद्वैतचे पाय धरत असतात आणि अद्वैत पाया नका पडू प्लीज, असं नका करू हे मात्र बोलत असतो. आणि तेवढ्यात कला तिथे पोचते आणि बाबा अशी आवाज देते, त्यामुळे सगळेजण घाबरून जातात. आणि आता काजलच्या हातामध्ये घराची फाईल असते, ती पटकन ती पाठीमागे लपवते आणि कलाचं लक्ष आता त्या फाईलकडे जात नाही आणि ती मात्र डोक्यामध्ये खूप विचारांचा गुंता झालेला असतो असं चेहरा करून आपल्या बाबांकडे बघत असते. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कलाला सत्य कळतं की अद्वैतने घर नावावर करून घेतलं आहे. तेव्हा ती रागानेच त्याच्याकडे जाते आणि त्याला म्हणते, आमच्या परिस्थितीचा तू असा फायदा घेऊ शकत नाही, आमचं घर तू स्वतःच्या नावावर करून घेऊ शकत नाही. तेव्हा तिचे आईवडील तिला थांब म्हणतात आणि त्यांचा मोठेपणा तिला सांगू लागतात, ते किती देव माणूस आहे हे सांगू लागतात. तेव्हा ती त्याला सॉरी आणि thank you म्हणते. तर अद्वैत म्हणतो, काय म्हणालीस ऐकू नाही आलं, जरा जोरात बोल. आता मात्र ती खाली वाकून कानात जोरात त्याच्या सॉरी आणि thank you म्हणते आणि मात्र सगळेजण खूपच हसू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.